बोलेरो चालकाला चाकूचा धाक दाखवून बोलेरो वाहन व चालकाकडील रोकड लुटून नेण्यात आल्याची घटना घडली होती. या प्रकरणाचा छडा लावत सोनगीर पोलिसांनी एकास ताब्यात घेत त्याच्याकडून लुटून नेलेले वाहन हस्तगत केले आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील सोनगीर पोलीस ठाणे हद्दीत सोळा जानेवारीला रात्रीच्या सुमारास ही घटना घडली होती. तिघांनी बोलेरो वाहन चालक प्रमोद कुमार मौर्य, राहणार हरिनारायणपुरा, उत्तर प्रदेश यांच्यावर चाकूने हल्ला करून आठ हजारांची रोकड हिसकावली व वाहनासह पळ काढला होता. या प्रकरणी सोनगीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर तपासाला गती देण्यात आली. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक पुराव्यांच्या आधारे संशयित प्रवीण काळू भुसार, वय पंचवीस, राहणार अहिवंतवाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक याला ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्याच्याकडून चोरलेले बोलेरो वाहन हस्तगत करण्यात आले. गुन्ह्यातील उर्वरित दोन साथीदारांचा शोध सुरू आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सोनगीर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल तसेच किरणसिंग राजपूत, तुषार मोरे, जगदीश अहिरे, हेमंत भांबरे, रोहन वाघ आणि विजय पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली.